सत्तेचा माज दाखवण्याचं काम आज त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय. माझं अजित पवारांना आव्हान आहे, दादा हे बरं नाही, याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल येणाऱ्या काळात.
तर मंडळी, लातूरमध्ये नेमकं काय झालं सांगतो. हे सगळं सुरू झालं एका व्हिडिओपासून. आपल्या कृषी मंत्री manikrao kokate साहेबांचा एक कथित व्हिडिओ बाहेर आला. अगदी विधिमंडळात बसून रम्मीचा डाव मांडलेला दिसतोय म्हणे. आता एवढा मोठा मंत्री आणि तेही असल्या खेळात गुंतलेला म्हणायला जनता पेटलीच. छावा संघटनेचे कार्यकर्ते, त्यातले खास करून विजयकुमार घाडगे पाटील नावाचे एक आक्रमक कार्यकर्ते होते, त्यांनी ही गोष्ट मनावर घेतली. लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आलेले. छावाच्या मंडळींनी तटकरे साहेबांना गाठलं, निवेदन दिलं आणि त्यात चक्क पत्ते दिले हातात. म्हणाले, हे पत्ते घ्या आणि कृषी मंत्र्यांना सांगा की ते पत्ते खेळायला त्यांच्या घरी बसा, त्यांचा राजीनामा घ्या, आम्हाला अशा मंत्र्यांची गरज नाही.
मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी. कृषी मंत्र्यांना.
हा प्रकार बघून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संतापले. त्यांच्या डोळ्यात लाल उतरलं आणि काय, काही काळाच्या आतच त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला. व्हिडिओमध्ये तर असं दिसतंय की छावाचा कार्यकर्ता बिचारा जमीनदोस्त होईपर्यंत तुडवला जातोय. शिवीगाळ तर एवढी की कान बंद करावेसे वाटतील. या मारहाणीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण हे देखील असल्याचं समोर आलं. त्यामुळे आग अजूनच भडकली आहे. छावा संघटनेचे लोक चिडलेत. हा हल्ला शेतकऱ्यांच्या लेकरांवर आहे, आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. विजयकुमार घाडगे पाटील थेट बोललेत, ajit pawar साहेब शेतकऱ्यांसाठी मोठ्या बाता मारतात, पण त्यांचं काम काय? शेतकऱ्यांची मुलं जर पत्ते देऊन प्रश्न विचारायला गेली तर त्यांच्यावर गुंड सोडायचे. हीच का राष्ट्रवादीची राजकारण शैली? लय महागात पडल असा इशारा दिलाय. तर अशी ही पत्त्यांमुळे पेटलेली गोष्ट, एक छोटासा विरोध, एक टोचणारा इशारा आणि त्यावरून एवढा गोंधळ, एवढं हाणामारीचं राजकारण. पत्त्यांचा खेळ खेळणाऱ्यांनी आता जनतेच्या भावना हाताळायला शिका, नाहीतर जनता काय डाव उलटायलाच वेळ लागत नाही. यावरून काय वाटतंय सांगू का? हे सगळं थांबवायला लागेल, कारण हे आता फक्त पत्त्यांचं राजकारण नाही, हे जनतेच्या रोषाचं राजकारण झालंय. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.